तर चला आज आपण स्लीवलेस ब्लाऊजची कटिंग बघणार आहे. तर मी या ठिकाणी जो आपला कपडा आहे अस्तरचा त्याला या ठिकाणी प्रेस करून घेते आणि नंतर आपण कटिंग बघू, कारण की अस्तरला थोड्याशा अशा गुड्या पडलेल्या असतात, त्याच्यामुळे अस्तर कधीही प्रेस करून वापरायचा. तर बघा मी याला आता प्रेस करून घेते अस्तरला आणि नंतर आपण याच्यावर कटिंग बघूया. स्लीवलेस ब्लाऊजची कटिंग आपण बघत आहोत, तर चला स्टार्ट करूया. तर ब्लाऊजची कंबर आहे अठ्ठावीस, अठ्ठावीसचा चौथा भाग मला या ठिकाणी सात घ्यायचा आहे. हे बघा सात घेते आणि अडीच इंचाची आपण माया घेणार आहोत. आता उंची चौदा आहे रेडी, तर मला या ठिकाणी पंधरा घ्यायची आहे उंची. हे बघा उंची पंधरा घेते मी या ठिकाणी. आता शोल्डरचा माप घेऊ साडेपाच इंचावर. इथे एक सरळ रेषा आखून घेऊ आपण शोल्डरची आणि खाली सहा इंचावर शोल्डर घ्यायचा आहे. प्रिन्सेस कटची कटिंग बघत आहोत आपण. तर बघा या ठिकाणी मी शोल्डरचं माप टाकलेलं आहे. आता आपल्याला चेस्ट टाकायचे आहे. चेस्ट बत्तीस आहे, तर बत्तीसचा चौथा भाग आठ मी या ठिकाणी टाकून घेते. दोन इंचाचा आपण मार्जिन घेणार आहोत. आता ही सरळ रेषा आखून आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. असा छान गोलाकार आकार द्यायचा मुंढ्याला आणि हा आकार जास्त कमी करायचा नाही, स्लीवलेस ब्लाऊज असतो त्याच्यामुळे तो आकार मध्ये गेलेला व्यवस्थित दिसत नाही. तर हा दीड इंचावर आपल्याला आकार द्यायचा आहे. तर या ठिकाणी हे बघा मी दीड इंचावर आकार दिलेला आहे आणि हे आपण आता सरळ जोडून घेऊ. आता ही बॅक पार्टची आपली कटिंग रेडी आहे. ठीक आहे, हा बॅक पार्ट मी आता कट करून घेते. तर चला आता आपण फ्रंट पार्टची कटिंग करूया. तर चला फ्रंट पार्टची कटिंग या ठिकाणी आपल्याला करायची आहे. सेम मेजरमेंट टाकायचं मागच्या भागायचं भागाचं, फक्त मी खाली थोडीशी रेषा आखून घेत आहे अर्धा इंचाची आणि ह्याच्यावर आपल्याला आता प्रिन्सेस कटचे माप टाकायचे आहे. तर वेस्ट आपली अठ्ठावीस आहे, तर सात आपण घेतली आणि अडीच इंच माया घेणार आहोत आपण. आणि समोर आपला प्रिन्सेस कट आहे म्हणून या ठिकाणी मी अडीच इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर उंची आपली चौदा आहे तर पंधरा. आणि बघा या रेषेच्या वरती आपण मापे टाकणार आहोत, खाली आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर चौदा रेडी उंची घ्यायची आहे, तर रेषेवरून वरती पंधरा इंचावर मी अशी रेषा आखते आणि या ठिकाणी आपण शोल्डरचं माप टाकून घेऊया. हा ब्लाऊजचा आपण फ्रंट पार्ट काढत आहोत. साडेपाच वरती शोल्डर टाकून घेऊ. एक सरळ रेषा या ठिकाणी काढून घ्यायची आहे आपल्याला. सहा इंचावर मोंढा घेऊ आपण आणि याच्यावर पण सेम जसे बॅक पार्टला माप टाकले होते तसे आठ इंचावर छाती बत्तीस चेस्ट आहे आपली, तर सात इंच दीड इंच माया घ्यायची. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे तर टक्सला आपल्याला या ठिकाणी मार्जिन द्यावा लागतो, म्हणून मी एक इंच या ठिकाणी एक्स्ट्रा घेतलेला आहे, हा एक इंच. तर आता हा बघा फ्रंट पार्ट आहे हा आपला. अशा पद्धतीने लाईन ड्रॉ करून घेऊ आणि समोरच्या भागाचा पण आपण शेप देऊन घेऊ. हा पण जास्त खोलगट शेप द्यायचा नाही आहे आपल्याला, नाहीतर असं मोंढ्याचा भाग खूप मध्ये जातो आणि स्लीवलेस ब्लाऊजला तो एवढा व्यवस्थित दिसत नाही. आपण याच्यावर आखून घेऊ की हा फ्रंट पार्ट आहे आणि या ठिकाणी आपण टक्सचं आता माप टाकून घेऊया. तर बघा या ठिकाणाहून तीन इंचावर आपल्याला टक्ससाठी मार्किंग करायची आहे आणि दोन इंचाचा ब्रॉड आपल्याला या ठिकाणी टक्स घ्यायचा आहे. आता या रेषेच्या खाली अर्धा इंच जे आपण मार्जिन सोडली होती तर तिथे मी हा टक्स आखून घेतलेला आहे आणि वरून आपण साडेदहा इंचावर हा टक्स घेऊ. हे बघा वरून साडेदहा इंचावर आपल्याला प्रिन्सेस कटचा टक्स घ्यायचा आहे आणि या ठिकाणाहून साडेतीन वर आपण हा टक्स घेऊया. वरून साडेदहा घेतला, इथून साईडवरून आपण साडेतीन घेतला आणि खाली तीन घेतला. तर या पद्धतीने आपण हा टक्स आखून घेऊया. तर बघा आता याला छान असा शेप देऊन घ्यायचा आहे प्रिन्सेस कटच्या टक्सला. बघा किती छान शेप येतो व्यवस्थित मेजरमेंट टाकल्यानंतर. आणि याला पण आपल्याला असा छान आकार देऊन घ्यायचा आहे, हे बघा या पद्धतीने. आणि हा जो आपण एक्स्ट्रा मार्जिन घेतला होता तर हा आपण इथे जोडून घेऊ देऊया. का बरं, बऱ्याच बायका हा एक्स्ट्रा मार्जिन घेत नाही या ठिकाणी. तर काय होतं, प्रिन्सेस कट ब्लाऊज समोरून उचलला जातो. म्हणजे बऱ्याच बायांचा प्रॉब्लेम असा असतो की प्रिन्सेस कट जो ब्लाऊज आहे तो समोरून वरती सरकतो. हे बघा त्याच्यामुळे हा टक्स आपल्याला थोडासा अर्धा इंच खाली घ्यायचा आहे. तर हा आता परफेक्ट समोरचा भाग आपला ड्रॉ करून झालेला आहे, सगळे आपण माप याच्यावर काढलेले आहेत. तर आता समोर बघा आपण नेकला पण टाकून घेऊ या ठिकाणी. तर समोरचा जो गळा आहे तो मी या ठिकाणी सव्वा दोनच घेत आहे, कारण की शोल्डर जास्त कमी होईल आणि ते आपल्याला नको आहे त्याच्यामुळे. तर आता बघा ह्याला या ब्लाऊज पीसला डिझाईन आलेली आहे. तर मी तुम्हाला अंदाजे गळा आखून दाखवते, कारण की डिझाईनचा जर गळा आता साडेपाच सहापर्यंत असेल तर त्या हिशोबाने मला या ठिकाणी गळा घ्यावा लागेल फ्रंटचा. मी अजून तो मापून घेतला नाहीये गळा, तर मी तुम्हाला एक आयडिया येईल तुम्हाला, त्यामुळे मी इथे आखून दाखवते. तर अशा पद्धतीने इथे सव्वा दोन घेतला मी, इथे अडीच घेतला आणि तुम्हाला जो पण शेप द्यायचा आहे तो तुम्ही या ठिकाणी, मी या ठिकाणी बघा पानाचा आकार दिलेला आहे, तर तुम्ही असा शेप या ठिकाणी देऊन घ्यायचा. आणि बघा किती छान पद्धतीने आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज या ठिकाणी रेडी आहे. तर चला आपण याची कटिंग करून घेऊया, कारण की आता आपली कटिंग कंप्लीट आहे. हा झाला आपला बॅक पार्ट, हा फ्रंट पार्ट आणि स्लीव्ज नाही काढायचे आपल्याला स्लीवलेस ब्लाऊज असल्यामुळे. तर बघा बॅक पार्टचा गळा या ठिकाणी आखायचा राहिलेला आहे, तर मी तो पण तुम्हाला आखून दाखवते. हे बघा आपल्याला या ठिकाणी फक्त अडीच इंचाची पट्टी, सॉरी दोन इंचाची पट्टी ठेवायची आहे. तर मी या ठिकाणी तीन इंचावर घेते, जेणेकरून आपली इथे दबण्यामध्ये जाईल एक इंच. आणि हे बघा, आणि या ठिकाणी अडीच इंचावरती असा मी याला आकार देऊन घेते बघा. आणि इथून पण मी सव्वा दोन घेणार आहे, कारण की फ्रंट साईडला आपण सव्वा दोन घेतलेला आहे त्याच्यामुळे. तर याचा एक चौकोन बनतो असा आपण ड्रॉ करून घ्यायचा आणि याला असा अलगद गोल शेप देऊन घ्यायचा. हे बघा असं. आता तुम्हाला या ठिकाणी जर ब्रॉड पाहिजे असेल तर तुम्ही ब्रॉडही देऊ शकता या पद्धतीने. जास्त ब्रॉड पाहिजे असेल तर असा द्या, कमी पाहिजे असेल तर असा द्या, आणि रेग्युलर पाहिजे असेल तर यामधल्या अशा पद्धतीने तुम्ही देऊन घ्यायचा. तर चला आपण याची कटिंग करून घेऊया. हा बॅक पार्ट आहे ब्लाऊजचा, आपल्याला बॅक ओपन ठेवायचा आहे. मी आता तुम्हाला या ब्लाऊजची स्टिचिंग पण दाखवते. खूप सुंदर दिसतो हा स्लीवलेस ब्लाऊज, नेटचा ब्लाऊज आहे हा, नेटवरती शिवायचा आहे आपल्याला. तर बघा फ्रंट पार्टचीही मी तुम्हाला कटिंग करून दाखवते या ठिकाणी. हा फ्रंट पार्ट आहे आपला, तर याचीही आपण कटिंग करून घेऊ.
हे बघा, आपल्याला फ्रंट पॅक ठेवायचा आहे. आता मी या हा फ्रंटचा गळा अजून नाही कट करत, कारण की मला एवढी आयडिया नाही आहे की फ्रंट साईडचा गळा कितीवर रेडी घ्यायचा आहे. ब्लाऊजला डिझाईन आहे ना, त्याच्यामुळं. हे बघा, आता हा टक्स वगैरे आपण हे कट करून घेऊ, पण गळा नाही कट करणार, कारण की याला आपण नंतर करून घेऊ. तर चला पुढे मी तुम्हाला दाखवते ब्लाऊजची स्टिचिंग कशी करायची ते. तर चला प्रिन्सेस कटची कटिंग आपण या ठिकाणी करून घेऊया. आपल्याला ब्लाऊज स्टिच करायचा आहे. असा मस्त छान शेप येतो याला प्रिन्सेस कटला. आणि